व्यवहार ठरलेला आहे.
काय भावाने दिला आपला प्लॉट?
130 रुपयांनी उद्याच्याला कटिंग आहे.
ओके.
हा साईज आपली माल लोड असताना सर आज साईज आपली 300-400 ग्रॅमपर्यंत साईज गेलेली आपल्या पिकअप 90ची. एवढा भारी रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे.
पिकअप 90ची कमालच आहे, आपला प्रोडक्टच चांगला आहे.
ज्यावेळेस सर मला 60-20 सोडलं, 52-34 सोडलं, त्यावेळेस जी साईज मला मिळाली नव्हती ती पिकअप 90 चालू केल्यापासून साईज मिळालेली आपल्याला बघा.
<laughs>
आणि शेवटचं ॲप्लिकेशन 2 कॅननी तुम्ही सांगितलेलं ते 2 ॲप्लिकेशन केले.
हा,
आज माझ्या बागेत 350-400 ग्रॅमपर्यंत साईज झालेली आहे सर.
वा, आनंदाची गोष्ट.
खालची साईज 100 ग्रॅमपासून आहे बघा.
चांगलं आहे. आपण हा प्रोडक्टच लोकांना आपण मी वरचा प्रोडक्ट देतोय.
नाही नाही खूप
मी कायम सांगतोय की 52 34 60 20 याला हा जड प्रोडक्ट आहे.
हे हा फक्त हे नॅचरली काम फक्त कमाल ह्याच्यात फक्त पिकअप 90ची सर, एवढं मला सांगायचं आहे.
<laughs> मग उद्या मला एक व्हिडिओ करून पाठवा ना तुम्ही,
<coughs> हो नक्की नक्की.
आपण चॅनलला टाकूया.
हो
एक व्हिडिओ करा की रहाणे ॲग्रोचं असं प्रोडक्ट होतं, त्याचे असे रिझल्ट आले आणि तुमचं नाव, पत्ता वगैरे सारं सांगा, म्हणजे जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना माहिती जाईल.
हो हो चालतंय, नक्की नक्की पाठवू आपण.
उद्या नक्की पाठवा. हा, बाकी काही शंका तुमची?
हो हो चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे. नाही नाही काही शंका नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
हां, Okay okay, धन्यवाद.
okay okay चालतंय.
तुमची चांगली प्रगती हो. आमचं तर काम आहे चांगले प्रोडक्ट देणं.
आम्ही मनापासून तुमचं धन्यवाद मानायला पाहिजे नाही शेतकऱ्यांनी खरं तर.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही हो.